ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास शिवाभिषेक हे करण्यात आले. ज्या मंडळीनं आपल्याकडे काही दक्षिणा वगैरे पाठवली होती त्या मंडळीचे अभिषेक वगैरे करण्यात आले आणि त्यांच्यासाठी, तुमच्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी, तुमच्या अडचणीसाठी, समस्येसाठी प्रार्थना करण्यात आली. तर मंडळी, आता अडचणीपैकी सांगायचं म्हणजे काय, खूप मंडळी काय करतात आपल्याकडे, काय सांगावं महाराज, म्हणजे पैसाच पुरत नाही, पैसा टिकतच नाही असं म्हणतात. आणि हेच म्हणत नाही तर खूप जणांचं म्हणणं आहे की आमचा <laughs> पैसा राहत नाही, हा पैसा टिकत नाही, कर्जबाजारी होत चाललोत, कर्ज आहे आमच्याकडे. आता हे <clears throat> कसं होतं, कारण हो का, ईश्वरानं प्रत्येक प्राण्याला त्याच्या खाण्याची व्यवस्था केलेली असते. आता पूर्वी वेगळं होतं की काही खाण्यास भेटत नव्हतं पाहिजे तसं, असे होत्या काही समस्या, दुष्काळग्रस्त भाग काही होत होते त्यावेळेस. पण आताच्या काळामध्ये कुणीही उपाशी राहू शकत नाही. कुठलाही गरीबातला गरीब, कितीही गरीब असू द्या, तो उपाशी राहू शकत नाही. तीन टायमाची नाही सोय झाली तर एक टायमाची तर त्याची सोय कुठे ना कुठे होतेच. मग हे पैसा, आता तुम्हाला पगारी तेवढ्या, तुमचे बिझनेस आहेत, कामं करतात, तरी तुम्हाला पैसा का पुरत नाही? असं का होतं? आणि अलीकडे ह्या वीस पंचवीस वर्षात तर जास्त प्रमाण वाढले, भरमसाठ पगारी झाले आहेत, खूप पगारी झालेले आहेत, पगारांची दर खूप वाढले, त्या मानाने खर्चाही वाढला आहे. कोणता <laughs> म्हणजे महागाई वाढली. हा, पर ते जाऊ द्या विषय तो पगारी वाढण्याचा. आणि आपल्याला बोलायचं की आपल्याला पैसा टिकत नाहीये, पैसा पुरत नाहीये. पैसा न टिकण्याचं, पैसा न पुरण्याचे कारण खाणं नाही आपलं, खाण्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाही. काय झाल्यात, आपल्या जो गरजा आहेत ना आपल्या, त्या गरजा खूप वाढल्यात इतर, आणि त्यातली त्यात अनावश्यक गरजा खूप वाढलेल्या आहेत. हे तुम्हाला पण कळतं, फक्त वळत नाही, वळत नाही म्हणून आम्हाला सांगावं लागतं.
एक उदाहरण घ्यायचं झालं, आता दहा पाच हजाराचा मोबाईल चालतो, त्यात बरंच सगळं दिसतं आपल्याला, हं? पण ते दुसऱ्या अमुक अमुक मित्रांना घेतलाय, त्यांच्याकडे एवढा भारीतला मोबाईल आहे, त्यांच्याकडे तीस चाळीस हजाराचा मोबाईल आहे, आपल्याला का नकोय, कोणाचा लाखाचा आहे, हं? त्यांच्याकडे असला, मला ते नाव वगैरे येत नाहीत. हं? मग त्यानं घेतला म्हणून आपण बी घ्यायचा, ऋण काढून सण करायचा. हं? आपल्याकडे पूर्वी कपड्याचे खूप जोड असतील, हा ड्रेस असतील, तरी काय करतो आपण, नाही नाही हे नको आपल्याला, आता हे आपल्याला नवीन, प्रत्येक सण आला की नवीन कपडे घेण्याचा गरज आहे का आपल्याला? आपली मिळकत किती, आपली पगार किती, गरज नसणाऱ्या गोष्टी आपण करत राहतो, ती लक्षात घ्या. हं? कपडे घरात मध्ये असताना सुद्धा सण आला म्हणून आपण अगर काहीतरी निमित्त म्हणून याच्याकडे चांगले कपडे दिसले, अगर याच्याकडे खूप घातले भारी, मग लगेच आपण घेतो. घरामध्ये कपाटाला कपाट भरले ढिगारी लावलो तरी आपण कपडे घेतोच. गरज आहे काही घ्यायची? तेवढेच काय दोन चार हजाराचे बचत होईल ना. हा, हे झालं मोबाईलचं, तसंच झालं. हा, कुणी <clears throat> काही घेतलं नाही त्यांच्याकडे, आता आपल्याला सर्वसाधारण घर आहे आपल्याकडे, हा भागतंय आपला निवारा <laughs> सध्या आहे, तरी <clears throat> जर सर्दी सकाळची वेळ आहे त्याच्यामुळं थोडंसं खोकला यायला आहे. तर त्याच्याकडे समजा बंगला आहे, तर आपण बी काय करतो, ऋण काढतो, म्हणजे कर्ज काढतो आणि बंगला बांधतो. आवश्यक नसताना बांधण्याची आवश्यकता नाही ना. म्हणजे समजा आपण दुःखी कधी होतो की आता कर्जाचा डोंगर झाला, मग ते कर्ज फेडता फेडता नाकेनऊ येते, आपल्या घरामध्ये ताणतणाव वाढतात, आ पैशाची चणचण भासते, आपली पगार किती, मिळकत किती, त्याच्यापेक्षा आपला खर्च झाला जास्त, त्याच्यामुळे घरामध्ये ताणतणाव निर्माण होतात, मन स्थिर राहत नाही, दोघा नवरा बायकोमध्ये पुन्हा भांडणं व्हायला चालू होतं, चिडाचिडी ही होते का नाही कर्जबाजारी झालं की. आता आपल्याकडे गरज नसताना आपण एवढं मोठं घेतो, घर घेतो, काही करतो. थोडकं असताना आपल्याला म्हणजे भागत असताना, गरज नसताना सुद्धा आपण तो प्रयत्न करतो.
म्हणजे ऋण काढून सण करतो आणि बेजारीत पडतो. म्हणतात ना, सुखाचं दुखात टाकून घ्यायचं. आणि ते कर्ज फेडता फेडता आपला जन्म बी जातो. आपल्याला सुख मिळायचं त्या बंगल्यातून आपल्याला जे सुख मिळायचं का नाही, ते सुख मिळतच नाही. सतत आपल्याला त्या कर्जाची टांगती तलवार आपल्या मुंडीवर म्हणतात, मानेवर म्हणतात. हा, तेच सारखं टेन्शन येतं. कधी पैशाचं कमी जास्त काय घ्यायचं झालं की नको आपल्याला कर्ज फेडायचं, ती झालं चालू झालं. हा, म्हणजे आपण आपल्या हातानं तणावामध्ये येतो आणि परत म्हणतो आपण की पैसा पुरत नाही. आपल्याकडे घर असताना आपण ते खर्च करतो, मोठा खर्च करतो. आता घराचं झालं, गाडी आहे समजा आपल्याकडे, थोडीशी जुनी गाडी झाली, आपण त्याला थोडंसं डागडूग करून काही अगर काय तुमचं ते थोडंसं हे करून तोपर्यंत आपले पैसे नाहीत म्हणून तोपर्यंत वापरायला काय अडचण आहे का नाही. पण दुसऱ्यांना गाडी घेतली हे आपलं टाळकं सर, मी पण काही कमी नाही, हा मी पण काही कमी नाही. मग त्या त्या शोरूम शोरूमवर जाऊन कर्ज म्हणजे कर्जाचं प्रकरण दाखल करून ते काय आपण हप्त्यानं वगैरे गाडी घेतोच. आपल्याकडे पूर्वीची गाडी असताना सुद्धा ते नकोय आपल्याला, हम्म आपण ती गाडी घेतो, नवीन गाडी घेतो, परत अजून त्याचा हप्ता चालू झाला, झाला आपल्या खर्चाला अजून त्याच्यात भर, कर्ज अजून वाढलं त्याच्यात. म्हणजे गरज नसताना अशा गोष्टी करतो आणि पुन्हा म्हणतो आपण की पैसा पुरतच नाही, आला तणाव. हं? आता घरामध्ये साड्या असतात, खूप साड्या असतात. हं? मग साड्या घरामध्ये असताना बी, आता मी कपड्याचं पुरुषांचं सांगितलं, आता महिलांचं बी सांगतो ना. हं? घरामध्ये एवढ्या भारी भारी साड्या आहेत आपल्याकडे, त्याला अजून डग बी लागला नाही थोडा बी. हा, तसं पूर्वीसारखं नाही, ते ठिगळं लावून पूर्वीच्या जी महिला होत्या, आमच्या आजी आजोब आई आजी वगैरे जी शिवून शिवून ते वापरत असत. कुठंतरी केव्हा तरी केव्हा वर्षा सामान केव्हा तरी एखादं घेतलेले लुगडं, हम्म ते बी तेवढंच फक्त लग्नापुरतं अथवा कुठल्या कार्यक्रमापुरतं घालायच्या की लगे ठेवायच्या गुंडाळून पुन्हा. हा, ठिगळं लावायचं तर लांबच गेलं आता. हा, ठिगळं तर बंदच झाले, एवढंसं किडू बी घालीत नाही ठिगळं ठिगळ्याचे ते पॅन्ट.
आमच्या वेळेस हो का, मी मोठा होईपर्यंत, चांगला मोठा होईपर्यंत मला कपडे तर ना आमच्या भावाचेच असायचे. चांगला पंधरा दहा पंधरा वर्षापर्यंत, हो पंधरा वर्षापर्यंत भावाचेच. आणि मग ते कामात वगैरे कपडे <clears throat> ते ठिगळं जोडून ही करून वापरायचे. कपडे खराब होतेत म्हणून बनेलवरच काम करायचं. हा, तो काळ गेला आता. आता कोणी घालतच नाही ठिगळं लावलेलं. आता फॅशन म्हणून घालतात बघा ठिगळं लावलेलं, त्या जीन्सच्या पॅन्ट वगैरे अशा अशा शिवलेल्या, अशा वर गुडघ्याला एक ठिगळं असतं, कुठंतरी एक ठिगळं असतं, असे घालतात ते हं? फॅशन म्हणून. <coughs> पूर्वी खरंच आमच्या गुडघ्यावर ठिगळं असायचे पॅन्टला. हं? पहिली गोष्ट तर आम्हाला पॅन्टीच नव्हत्या, <laughs> हाफ पॅन्ट होते, हाफ पॅन्ट होते. खूप मोठं दहावीच्या नंतर गेल्यानंतरच फुल पॅन्ट यायची. दहावीपर्यंत सुद्धा आम्हाला हाफ पॅन्टच असायची. हं? बरं जाऊ द्या, तो विषय जुना आहे. मग आता तुम्हाला एवढ्या तुम्हाला पॅन्टीत मुलांना सुद्धा एवढे कपडे येतं, तरी अजून कपडे ह्याचं बघितलं की घ्यायचे, मुलाच्या बापाला बी घ्यायचे, मुलाच्या मम्मीला बी घ्यायचे. मम्मीला तर साडीचं एक एक कपाट आहे. खरं बोलायचं काय, तुम्ही खरं बोला, तुमच्या घरामध्ये कपाटामध्ये किती साड्या निघत्याल, ते बी चांगल्या न फाटलेल्या किती साड्या निघतील? एक दुकान छोटंसं होईल बघा गरीबाचं, छोटंसं दुकान. हं? एवढ्या साड्या तुमच्याकडे, तरी तुम्हाला अजून हिच्या हिच्या अंगावर बघितली साडी की माय किती भारी दिसती साडी, किती चमकती, मला पण तेच हवी. कशाला इथं कर्जात अजून बुडायला का? हा, एवढे एवढ्या घरामध्ये साड्या येतात तरी अजून साडी घ्यायची हौस फिटलीच नाही तुमची. आलं कुठं बघितलं, कुठं शेल लागला निघाले साडी घ्यायला, कुठं इकडं बघितलं निघाले साडी घ्यायला. हा, पुन्हा आम्हाला पैसे पुरत नाही म्हणून बोंबा मारायच्या. कसे पुरतील पैसे तुम्ही सांगा ना. हे जे पैसे पुरत नाहीत, पैसा टिकत नाही, तर त्याचे कारण असे आहेत हो, असे आहेत हे कारण आहेत.
आता अनावश्यक खर्च, घरामध्ये कपडे असताना जास्त, हा ठीक आहे ना, कधीतरी घ्या, मी काय घेऊ नका असं नाही म्हणालो, पण एवढे म्हणजे आपल्या हातानं कर्ज बाजारी होतात ना तुम्ही. घरात कपडे असताना कपडे घ्यायचे, गाडी जुनी झाली म्हणून लगेच आपल्या नवीन गाडी घ्यायची, नवीन मॉडेल निघालंय की लगेच नवी गाडी घ्यायची. हं? सर्वसाधारण घर आहे म्हणून बंगल्यात राहायला जायचं, कर्जबाजारी व्हायचं, पुन्हा कर्ज फिटत नाही, कर्ज झालंय, पैसा पुरत नाही, असून बोंबा मारायच्या. हे हाताने केलेल्या गोष्टी असतात. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला टाळता येतात. अजून फॅशन आहे अजून खाण्याची, खाण्याची, जेवणाची. काही काही मंडळींना दोन आणि तीन आणि चार दिवसाला हॉटेलला जावं लागतं. हॉटेलला म्हणजे फॅमिलीला सध्या घेऊन जावं लागतं, अगर बाहेरून पार्सल मागवावं लागतं. अशा सवयीत मी जरी खेड्यामध्ये राहत असलो तरी आमच्या खेड्यापर्यंत आता पोहोचले असलं लोन. कारण काय माहिती आहे का, आपल्या मंदिरापासून एक मेन रोड गेलेला आहे मंदिराच्या जवळून. मी असं सहज बाहेर आलं तर गप्पा गाडीवर चाललेले ऐकू येतात ना. सायंकाळच्या वेळी बरेचशा मंडळी जेवणासाठी हॉटेलला जातात. खेड्यामध्ये सुद्धा झाले चालू. हं? कधीतरी केव्हा तरी करायला काय अडचण नाही. तुम्हाला दोन आणि तीन आणि चार दिवसाला जर हॉटेलला जायचंय, अहो त्या हॉटेलच्या खर्चामध्ये तुमचे दोन तीन लोकांचं जेवणाच्या खर्चामध्ये एक महिन्याचा किराया किराणा येतो, किराणा एक महिन्याचा किराणा येतो. हं? मग महिन्याचा किराणा आल्यानंतर तुम्ही महिनाभर आपल्या कमी खर्चामध्ये जेवण करू शकता का नाही? केव्हा तरी कधीतरी म्हटलं ना जायला काय अडचण नाही, पण तुमची इथं फॅशन झाली. हं? काय करतात हॉटेलमध्ये तरी? चमचमीत भाज्याच ना. मग ही सवय झालेली आहे, पुन्हा पैसा पुरत नाही म्हणून बोंब मारायची. हे असे खर्च आहेत, अनावश्यक खर्च, जे गरज नसताना केले जाणारे खर्च आहेत. हे हॉटेलिंगचा खर्च म्हटलं तुम्हाला. हं? घरामध्ये शोभेच्या वस्तू समजा कुठं काय असतं बरेच काय म्हणून सोफे वगैरे असे, आता सर्वसाधारण खुर्च्या आहेत तात्पुरत्या भागतंय तोपर्यंत भागवायला काय अडचण नाही. पण तिथं सोफा सेट टाकायचा, अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, फर्निचर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. ठीक आहे, असं नाही शो गरज आहे शोसाठी ही ठीक आहे, पण आपले सध्या परिस्थिती कशी आहे हे वळखाव ना अगोदर. लोक करतेत म्हणून हं?
लोकांचं बघून आपण नाही करायचं आणि पुन्हा खर्चात पडायचं, पुन्हा कर्ज झालं म्हणायचं, पैसे पुरत नाही म्हणायचं. ह्या अशा बऱ्याचशा गोष्टीत बऱ्याचशा गोष्टीत एकच नाही. उगा आता मार्केटला बी भाजीपाल्याच्या मार्केटात चिल्लर गोष्ट आहे, भाजीपाल्याच्या मार्केटला बी घरात आपलं ऍडजस्टमेंट, डाळी असतात घरात, बरंचसं काही काही असतं, त्याच्यात ऍडजस्टमेंट करायची, चालवायचं. पण नाही ना, आपल्याला गावातलं मंडई आणावंच लागते, भाजीपाला आणावंच लागतो, हं? जावंच लागतं भाजीपाला आणायला. भाजीपाला आणायचा, घरामध्ये सडत ठेवायचा किंवा टाकून द्यायचा परत. आपल्याला गरज आहे तेवढाच आणावं ना मग. ह्या अशा खूप खूप गोष्टी, खूप खूप गोष्टी आहेत अशा. मी सांगतो तुम्हाला, खाण्यापिण्यानं काही खर्च वाढत नाही आपल्या. हा, मी तुम्हाला सांगतो की आपलं खाऊ, तुम्ही जरूर खा, खाण्यानं खर्च होत नाही. तुमच्याही अनावश्यक गोष्टी आहेत ना, गरज नसताना गोष्टी त्या तुम्ही आणतात ना, त्याच्यामुळं खर्च वाढतो बघा, त्याच्यामुळं खर्च, बाकी काही नाही. ह्या अनावश्यक गोष्टीचा जरा विचार करा, गरज नसताना हे करू नका. हां ठीक आहे, तुम्ही कर्जबाजारी कधी समजू शकतो, समजा कुणाला घरामध्ये आजारपण आलंय, मोठा आजारपण आलंय, त्याच्यामुळे आपल्याला खर्च झालाय, त्यावेळेस त्याला इलाज नसतो. आपत्ती कोसळली, अपघात झाला, कुठे काही झालं तर तो खर्च झाला तर त्याला काय अडचण नाही. पण तुम्ही असे खर्च तयार केलेले खर्च असतात म्हणून तुम्हाला पैसा पुरत नाही. आपण याच्यावर नियंत्रण करू शकतो का नाही? आपल्या हातात आहेत ना गोष्टी, आपण तयार केलेलं आहे हे. पैसा न पुरण्याचं कारण म्हणजे आपण हे असं बनवलंय. एकामेकाची बरोबरी शेजाऱ्यांना आणलं म्हणून आपण करायला बघतो, ह्यानं केलं म्हणून, आणि पुन्हा कर्जाच्या डोंगरामध्ये बुडून जातो, मध्ये घुसतो आणि कर्ज फेटत नाही. आणि तुम्ही खरं तर ह्या गोष्टी कशासाठी केल्या? सुखासाठी, समाधानासाठी करता, पण सुखच भेटत नाही तुम्हाला, सुखच भेटत नाही. हे झालं की ते, ते झालं की ते, हे झालं की ते. हं? अशा गोष्टी करता. ह्यानं अमुक अमुक आहेर घेतला, त्याला एवढा घ्यावं लागन, काय करावं लागन, आपल्याला झेपतंय, कुणी मोठं यायचं घरी म्हणून आपल्याला नको त्याला हे करावं लागन, काय गरज आहे का एवढं कुठं नाही. आला तर आला, नाही तर नाही नाही आला. तुम्ही तुमच्या आहे ना, कुणालाही काही फरक पडत नाही, कुणी कुणाला आणून देत नाही. अहो मोठ्या त्यानं आणलेला बी तो सुखी नाही, कुणी सुखी नसतो, ह्यांना सुख भेटतच नाही, उलट दुःख भेटतं. हं? जसं पायी चालणाऱ्याला वाटतं की आपण सायकलवर जावं, हम्म सायकलवाल्याला वाटतं की आपण मोटरसायकल घ्यावी आणि मोटरसायकल वाटतं चारचाकी घ्यावी, चारचाकीला वाटतं जरा भारीमधली घ्यावी आणि भारीमधल्याला वाटतं की आता आपण हेलिकॉप्टरमध्ये जावं. हम्म आणि हेलिकॉप्टरला एकच भीती असते की आपलं हेलिकॉप्टर कधी कोसळन मारतान, एवढंच राहतं त्या डोक्यात. ह्या इच्छा आहेत ही कधीच तुम्ही पूर्ण करू शकत नाही, नुसत्या अशाच चालत राहतात, अशाच कौरपी. समाधान कुठेतरी मानानं आणि ह्या कर्जातून बाहेर पडा आणि मग पुन्हा बोंबलू नका की कर्ज फुटत नाही, पैसा पुरत नाही. पुन्हा देव धर्म जायचं महाराजाकडे, या महाराजाकडे जा, त्या महाराजाकडे जा, ह्या महाराजाकडे जा. हे दैवी दोष नसतात असे बरेचसे, हे आपण तयार केलेले दोष आहेत आणि आपण तयार केलेले दोषी आपणच बंद करू शकतो, तेवढं लक्षात घ्या. हं? तर असो, परत एकदा तुमच्या आरोग्यासाठी आज सोमवार निमित्त प्रार्थना करतो, तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लावावं, तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहो अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.